आज आंघोळ वगैरे करून मी व्हिडिओ बनवतो आहे. सकाळी काही व्हिडिओ घेतला नव्हता. तर आता हिची पण आज आंघोळ झाली. काल आंघोळ नव्हती केली. इकडे बघ, आज आंघोळ वगैरे केली, आज बरं वाटतं तिला. तर आम्ही आता हॉस्पिटलमध्ये चाललो. 12 वाजायला लागले, चल इथून लवकर. किती उशीर झाला? 12 वाजले, आता हॉस्पिटल चालू राहील का? चालू राहील का हॉस्पिटल?
होय.
काय होय? बघू ना, चालू नसलं चक्कर झाली तर बघ मग तू आता.
चला ना.
चल ना मग.
निघा ना मग.
मग तू केस
केस करते मी लगेच.
आता यायला टाइम.
माझे केस एक तर आबाड पण आहे आज.
मी तुला म्हटलं होतं ना डोकं धुऊ नको म्हणून आज.
डोकं खाजवायला ना माझं.
डोकं कशाला धुवायचं मग? पहिलेच आज ताप आली होती.
पण खाजवायला ना डोकं माझं. डोक्यात काहीच नाही, कचरा नाही, काय नाही.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी रिअल व्हॉईसमध्ये घेतला होता, पण माझा आवाज कमी येत आहे. तर मी आता सोनोग्राफी करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये चाललो आहे. तर डॉक्टरनी तारीख म्हणजे आम्हाला बोलवलं होतं सोनोग्राफी करण्यासाठी. तर आई स्वयंपाक वगैरे करत आहे मित्रांनो. तर मी आता घरी आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी व्हॉईसवर का करतो आहे व्हिडिओ, कारण की याचं कारण असं आहे की माझा आवाज खूप कमी येतो आहे. आणि इथं भार्गव बसलेला आहे, त्याचा क्लास चालू आहे. आणि ताई बोलली होती की त्याला क्लास लावून दे, तर मला मोबाईल घेऊन हॉस्पिटलला जायचं होतं, त्यामुळं मी त्याला नाही का लॅपटॉपवर क्लास लावून दिला. पप्पा पण झोपलेले आहे घरामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही थोड्याच वेळात हॉस्पिटलमध्ये जाणार आहे. तर माझा आवाज म्हणजे व्हॉईसमध्ये कमी आला आहे, त्यामुळं मी व्हॉईसवर बनवलेला आहे व्हिडिओ, तर समजून घ्या थोडंसं. तर आता लवकरच आपण हॉस्पिटलमध्ये चाललो आहे. तर डॉक्टरनी हॉस्पिटलमध्ये काय काय सांगितलं मी तुम्हाला सांगणार आहे लवकरच. आणि आता आपण हॉस्पिटलमध्ये चाललो आहे बघा. तर मी हॉस्पिटलमध्ये बसलो आहे आणि ती टॅबलेट वगैरे घेत आहे. म्हणजे डॉक्टरनी सांगितलं की टॅबलेट वगैरे घ्यायचं सांगितलं. ती रांगमध्ये लागली, म्हणजे रांगेमध्ये लागली आणि टॅबलेट घेत आहे इथं बघा. तर हे सिव्हिल हॉस्पिटल आहे जालन्यामधलं, खूप सुंदर हॉस्पिटल आहे बघा मित्रांनो. आणि कोणाला पण डिलिव्हरी करायची असली इथं करा. तर मी इथून घरी पण पोचलो, कारण की मी व्हिडिओ घेतला नाही, कारण की मी गाडी चालवत होतो. तर मी घरी आलेलो आहे आणि बघा आता भार्गवने काहीतरी खायला आणलेलं आहे. तर आई बोलत आहे की म्हणजे त्याला पैसे दिले होते काहीतरी खायला, पण त्याची पण तब्येत ठीक नव्हती, तर त्यांनी हे खायला आणलेलं आहे, पण हे तब्येतीसाठी चांगलं नाही आहे. पण हा ऐकत नाही आहे, लहान असल्यामुळे याला खूपदा समजून सांगितलं की बाहेरचं दुकानातलं खा जाऊ नको, तर भार्गव ऐकत नाही बघा मित्रांनो. त्याला तर खूप सांगितलं, पण त्याला मी खूप परेशान केलं, खाऊ नको खाऊ नको, पण आता लहान लेकर आहे, तुम्ही पण समजू शकता. आणि हा माझा वाचा आहे, तुम्हाला तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. आणि याला कितीदा बोललो की बाहेरचं खायचं नाही दुकानातलं, तब्येत खराब होत असते, कारण की हा ॲडमिट होता हॉस्पिटलमध्ये. तर आता याची तब्येत नीट झाली. आई पण बोलली त्याला की हे आणलं कशाला खायला वगैरे, पण तो ऐकत नाही आहे. त्याला सांगून सांगून थकलो आम्ही, पण आता कसं असतं, लेकरांची जिद्द असते खायची, तर खाता येतो. त्याचा क्लास वगैरे पण झाला, त्यांनी क्लास केला चांगला, त्यामुळे त्याला आईने पैसे दिले होते खाण्यासाठी.
तर आता त्यांनी खाल्लेलं आहे, तर तो बोलतो की मला TV वगैरे बघायची. आता TV बघणार तो मस्त खात खात. तर डॉक्टरनी काय काय सांगितलं मी तुम्हाला लवकरच कळवणार आणि आपल्याला बेबी काय होणार ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, बेबी काय होणार आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आईनी आपल्याला पैंज लावली होती, मुलगी झाल्यावर मी तुला पैसे देणार 1 लाख रुपये आणि मुलगा झाल्यावर तुम्हाला देणार. तर आता बघूया लवकरच आपण काय होतं. तर सोनोग्राफी करून आलेलो, म्हणजे सोनोग्राफीला तर जायचं आहे आपल्याला 12 तारखेला. तर बघा मित्रांनो, आता घरातलं वातावरण काय काय चालू आहे आमच्या. त्या पप्पांनी व्हिडिओ दिले ते, त्या पप्पांनी पैसे दिले ते ना तुला?
किती खाईल? हा.
हां.
हे कोणा ठेवलं इथं फोडून? तुम्ही ठेवलं काय?
तर आई आणि पप्पा आता ते पण दवाखान्यात चालले आहे, कारण की पप्पाला BP sugar वगैरे आहे, त्यामुळे पप्पाची तब्येत वगैरे थोडीशी वीक आहे बघा मित्रांनो. आणि आई पण आता पप्पाला घेऊन हॉस्पिटलमध्ये चालली, कारण की मी आता आलो आहे हॉस्पिटलमधनं. मी बोललो होतो सोडू का, पण आई बोलते की तू थोडा आराम कर. आणि हिचं पण आता तब्येत वगैरे थोडीशी ठीक आहे, पण दुखत आहे. तर कधी डिलिव्हरी होईन सांगता येत नाही. तुम्ही वाट बघून राहा मला काय होणार आणि शर्यत मी हरतो का जिंकतो ते पण बघा एकदा. तर आई आणि पप्पा आता हॉस्पिटलमध्ये चालले आहे. तुम्ही बघितलं तर आई आवरत आहे बघा.
होईल पुढच्या महिन्यात शेवटी शेवटी मग.
तर आता आम्ही आलो हॉस्पिटलमधनं आणि आता आई पप्पा चालले हॉस्पिटलमध्ये. पप्पाचा रिपोर्ट वगैरे काढायचा होता.
ब्लड टेस्ट करायची.
चॉकलेट ना खाऊ.
खात असते चॉकलेट.
काही बी का ती खाते दुकानातलं, तू पण लहान लेकरासारखं करायला लागली.
चॉकलेट खावं लागते, बाळाला आवडते चॉकलेट.
त्याला पण सवय लावून टाक.
तेव्हा नाही खाणार.
तो नाही खाणार.
ही गोळी आहे डॉक्टरने दिलेली.
हा, काय पण दाखव ना गोळी कोणती डॉक्टरने दिली, दाखव दाखव ना, दाखव ना कोणती दिली डॉक्टरने गोळी. काही पण खाती ही काय डॉक्टर देते का गोळ्या?
मग.
हा.
हे बघा, डॉक्टरने गोळी दिली. किती स्वस्त आहे गोळी, 1 रुपयाला एक.
काही गोळ्या खाते दुकानातले चॉकलेट वगैरे.
खायला पाहिजे. बाळाला आवडती चॉकलेट. इमली, इमली चॉकलेट आहे, इमली नाही, इमली टॅबलेट, इमली टॅबलेट.
तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल अचानक हा कसं काय व्हिडिओ आला याच्यामध्ये, तर एक कारण होतं.
येत नाही का बोलवलं तर?
मी हॉस्पिटलमधनं घरी गेलो, त्यानंतर आपले जे माकडाचे पिल्ले आहे समजा घरी आपण ठेवलेले जे जखमी होते ते त्यांच्यासाठी खायला आणायला गेलो.
येत नाही बोलवलं तर?
पण मला रस्त्यामध्ये नाही का एक डॉग दिसलं आणि त्याच्या डोक्यामध्ये एक भरणी फसलेली होती बघा, तुम्ही बघू शकता. तर मी त्याला पकडण्याचा खूप प्रयत्न केला आहे बघा.
बोलवलं तर येत नाही का इकडं?
म्हणजे तो त्याच्या भरणी, म्हणजे लोकं काय करतात माहिती आहे का, काहीतरी भरणीमध्ये टाकतात आणि फेकून देतात.
यो चल बेटा चल.
तर असं फेकून दिल्यानंतर काय होतं, म्हणजे या प्राण्यांना भूक लागती, तर भूक लागल्यानंतर हे भरणी तोंडामध्ये घालतात किंवा तहान लागतात. तर हा मी त्याच्या म्हणजे पकडण्याचा एवढा प्रयत्न केला की तो नाही का जिथं जिथं चालला तिथं ते मी गेलो आणि त्यानंतर त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण तो खूप घाबरलेला होता, त्यामुळं पळून चालला होता. तर माझ्या काही हाती लागला नाही. त्यानंतर तो तिथं बसलेला होता. तर मी या छोट्या बाळाला बोललो की तू तिकडून जा, मी इथं थांबतो. तर मी अलीकडे थांबलेलो होतो. तर तो पळत आला माझ्याकडे, पण इथून पण हातातून सुटला बघा माझ्या, तुम्ही बघू शकता इथून पण सुटला. त्यानंतर मी खूप फास्ट रनिंग पण केली, त्याला पकडण्याचा प्रयत्न पण केला, पण शेवटी तो काही हातात लागला नाही. आणि त्यानंतर मी पडलो पण, मला लागलं पण. म्हणजे कसं असतं, यांच्यासाठी आपलं जीवन आहे, कारण की हे याच्यामध्ये आहे ना, आता तुम्ही बघू शकता इथं किती फास्ट पळालो होतो मी. तर तो काय हाती लागलाच नाही शेवटी. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मला कॉल आला तर तो मला हाती त्यानंतर मी त्याला पकडलं आणि त्याची भरणी वगैरे काढली बघा मित्रांनो.
तर मित्रांनो सगळ्यांना नमस्कार. आणि मी दिवसा व्हिडिओ काढायचा राहिला होता तो, आपण त्या डॉगला रेस्क्यू केलं होतं आणि त्याची भरणी वगैरे पण काढली. आणि त्या टायमाला माझ्याकडं फोन म्हणजे ऑफ झाला होता, त्यामुळे मला काही व्हिडिओ काढायचा राहिला होता, त्यामुळे मला तुम्हाला सांगायचं राहिलं. आता संध्याकाळ झालेली बघा मित्रांनो. तर मी त्याला पकडलं आणि माझे फ्रेंड पण होते सोबत, आपण त्याला रेस्क्यू केलेला आहे आणि त्याची भरणी पण काढलेली आहे. आणि आपण म्हणजे मी फॅमिली ब्लॉग पण टाकला पहिले आणि त्यानंतर हा व्हिडिओ टाकला. तर आता मला नाही का तुम्ही विचार करत असाल मुलगा होणार का मुलगी, त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघत राहा. काय होणार, खूप मजा येणार आहे बघा मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये. आणि हा मी व्हिडिओ व्हॉइसवर केला. आता मी इथं ड्युटीला आलेलो आहे बघा. हे बघा इथं वातावरण किती, म्हणजे संध्याकाळचा टाईम आहे पण एकदम शांत वातावरण आहे इथं, काही नाही. इथून गाड्या वगैरे पण जात आहे. आणि आपण आता लवकरच तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला, जेणेकरून आपले व्हिडिओ असेच येणार. आणि लाईक करा व्हिडिओला आणि सपोर्ट करा. आणि आता जर मी शर्यत हारलो, समजा मला जर मुलगा झाला तर मला आईला 1 लाख रुपये द्यावं लागणार. तुम्हाला तर मी पहिलेच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर आता मला 1 लाख रुपये द्यावं लागणार, त्यामुळं तुम्ही पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमचा सपोर्ट राहील. कारण की आपण शर्यत लावलेली आहे, शर्यत जर हरलो तर तुम्हाला आता माहीतच आहे काय होणार. तर त्यामुळं म्हणतो की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट राहू द्या. जसं की तुम्ही म्हणजे माझ्या इंस्टाग्रामला खूप मोठा जणांनी सपोर्ट केलेला आहे, म्हणजे माझे 1 लाखाच्या वरती फॉलोअर्स वगैरे आहे. तर तसंच आपल्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि आपल्याला तिकडून काय भेटत नाही बघा मित्रांनो, म्हणजे इंस्टाग्रामवरनं, कारण की मी ॲड वगैरे करत नाही, कोणाचं म्हणजे कॉलॅबोरेशन वगैरे पण उचलत नाही. तर कसं असतं, आपण ते फायद्यासाठी करत नाही, पण इथून आपलं चालू होणार आहे कुठंतरी, आपण कोणत्या तरी स्टेपवर जाणार आहे पुढं. तर तुम्ही सपोर्ट केला तर काही काही लोकांना नाही का सापाचे व्हिडिओ बघायला खूप भीती वाटते, त्यामुळं मी माझे फॅमिली ब्लॉग पण बनवलेले आहे आणि सोडत आहे. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की माझे फॅमिली ब्लॉग आवडतात का, जेणेकरून मी पुढं आणखीन बनवन. आणि जर तुम्ही बोलले की नाही विशाल तुझे सापाचे व्हिडिओ आवडतात तर तू सापाचे व्हिडिओ बनवत जा, तर मी ते बनवन. पण कसं आहे, तुम्ही जर सपोर्ट केला, तुम्ही जर बोलले की तुझा फॅमिली ब्लॉग पण छान आहे, सगळ्या गोष्टी आहे. आणि त्यानंतर आपण पार्टी करायला कुठं पण जातो बाहेर, मी व्हिडिओ टाकणार आहे असे तुम्ही बघितलेले. तर <clears throat> असं तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला नाही का कळेल लवकरच की तुम्ही मला कमेंटमध्ये सांगितलं ना. आता तुम्ही तर कमेंट करतच नाही कोणी, कारण की मला सांगतच नाही की विशाल तुझा व्हिडिओ कसा आहे काय आहे. तुम्ही जर सांगितलं तर मला कळेल. आणि फॅमिली ब्लॉगबद्दल पण सांगा मला की <clears throat> आपण व्हिडिओ कसे बनवणार म्हणजे. आणि पुढचं पण तुम्ही विचारत जा मला की आता काय बनवायचं काय नाही, तुम्ही सांगत जा मला की घरातलं काय. आणि 2 दिवस झाले, नाही सॉरी 3 दिवस झालेले मी व्हिडिओ बनवलेला नाही आणि टाकलेला पण नाही. तर हा आता 3 दिवसानंतर मी व्हिडिओ टाकत आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा व्हिडिओ. आणि तुम्हाला म्हणजे लवकरच मी सांगणार आहे की मला मुलगी होणार का मुलगा आहे. तुम्हाला तर माहीतच आहे मी शर्यत लावली तर मुलगी होणार का मुलगा हे तुम्हाला सांगणारच आहे. त्यामुळं तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि याच्यानंतरचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ येणार, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्लिअर करणार की मला काय झालं, म्हणजे मुलगा का मुलगी हे तुम्हाला आपण हॉस्पिटलमध्ये जाणार त्यानंतर आता लवकरच बघूया आपण काय होतं काय नाही. तुम्ही म्हणत असाल एवढ्या गडबडीमध्ये का बोलतोय, कारण की इथं आता ट्रेनचा आवाज पण येतोय आणि त्यामुळे तुम्हाला आवाज येणार नाही. तर सगळ्यांना नमस्कार, बाय बाय, जय श्रीराम आणि जय महाकाल. आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.